Mumbai कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला केला जाणार असून मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचं अंतर केवळ 9 मिनिटांमध्ये पार करणं शक्य होणार आहे. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत अशी 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचे आतापर्यंत 90% काम पूर्ण झालंय, तर उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवारी ही मार्गिका बंद ठेवली जाणार आहे. कोस्टल रोडवरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूयात.
Mumbai च्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोडचा पहिला टप्पा आता उद्यापासून वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला करण्यात येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंत हा पहिला टप्पा असणार आहे. या पहिल्या टप्प्यातील पहिली मार्गिका जी वरळीपासून मरीन ड्राईव्हपर्यंत होती, ही पहिली मार्गिका लोकसभा निवडणुकीपूर्वीच खुली करण्यात आलेली होती वाहतुकीसाठी. मात्र आता मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंत जी दुसरी मार्गिका आहे ती मार्गिका आता उद्यापासून वाहतुकीसाठी खुली करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मार्गिकेची आज पाहणी करणार आहे. त्यांच्यासोबत महापालिकेचे महत्त्वाचे अधिकारी असतील, त्याचसोबत काही इंजिनियर्स असतील, त्यांच्यासोबत आज या मार्गिकेची पाहणी केल्यानंतर उद्या सकाळी 7 वाजल्यापासून या मार्गिकेवरती वाहतूक जी आहे ती सुरू होणार आहे. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत म्हणजेच 16 तास वाहतुकीसाठी खुली केली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचं काम हे आतापर्यंत 90% पूर्ण झालं असून उर्वरित काम करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका जी आहे ती बंद राहणार आहे, अशी माहिती जी आहे ती महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून दिली जाते. आज दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मार्गिकेची पाहणी करतील आणि ही पाहणी केल्यानंतर ही मार्गिका जी आहे ती उद्यापासून म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून वाहतुकीसाठी खुली करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधरसह सीमा आढे, zee 24 taas, Mumbai.